जुलै अखेरपर्यंत विधान परिषदेतील 21 आमदार निवृत्त होत आहेत आणि स्थानिक प्राधिकारी संस्थेतील 6 आमदार निवृत्त होणार आहेत. पदवीधर 2 तर शिक्षक आमदार असणारे दोघं जण, विधानसभा सदस्यांनी निवडलेले 11 आमदार निवृत्त होणार आहेत. त्यामुळे या सगळ्या जागा रिक्त होत असताना या जागा भरण्यासाठी पुन्हा एकदा आता पुढचं नियोजन सरकारला करावं लागणार आहे. जुलै अखेरीस विधान परिषदेतले 21 आमदार त्यांचा कार्यकाळ संपवत आहेत. स्थानिक प्राधिकरण संस्थेतले 6 आमदार आहेत जे निवृत्त होत आहेत. 2 पदवीधर, 2 शिक्षक आमदार, विधानसभा सदस्य नियुक्त असणारे 11 आमदार सुद्धा निवृत्त होणार आहेत. आणि या सगळ्या जागा जेव्हा जुलै अखेरीस रिक्त होतील तेव्हा त्या भरण्यासाठी सरकारला आता पुन्हा एकदा नियोजन करावं लागेल. प्रतिनिधी ओमकार बाबळे यांच्याकडून अपडेट्स घेऊयात. ओमकार, काय नेमकं नियोजन असेल या सगळ्या रिक्त जागा भरण्यासाठी सरकारचं?
रिद्धी, हे वर्ष अत्यंत महत्वाचं म्हणावं लागेल, कारण विधान परिषदेच्या आता जेवढ्या जागा आहेत सगळ्या या जुलै अखेरीस जवळपास 21 जण या जागांवरून निवृत्त होत आहेत.
हम्म
यामध्ये शिक्षक मतदारसंघातले 2 आमदार आहेत, त्याच्यामध्ये किशोर दराडे नाशिक विभागातील जे अपक्ष आहेत आणि दुसरे म्हणजे मुंबई विभागातले जेडीयूचे कपिल पाटील आहेत.
हम्म
या व्यतिरिक्त पदवीधर मतदारसंघातले 2 आमदार आहेत आणि एकूण स्थानिक प्राधिकरण जी संस्था असते यातून टोटल 6 आमदार आहेत, ज्यामध्ये स्वतः अनिकेत तटकरे सुद्धा ज्यांचं 31 मेला यावेळी टेन्युअर संपतंय.
हम्म हम्म
याच्या व्यतिरिक्त विप्लव बजेरिया सुद्धा आहेत. विप्लव बजेरिया याच्या आधी उद्धव ठाकरेंसोबत होते, त्यानंतर त्यांनी या सगळ्यात वेगळी बाजू घेतलेली होती.
जी
सुरेश धस भाजपच्या याच्यावर गेले होते, ते सुद्धा आहेत. त्यामुळे जवळपास 21 जणांची अशी संख्या आहे की ज्यांचं टेन्युअर संपणार आहे आणि त्यामुळे जुलै महिन्यापर्यंत म्हणजे मे, जून, जुलै 3 महिन्यात वेगवेगळ्या ठिकाणी देखील 21 जणांचं टेन्युअर संपल्याचं दिसतंय.
हम्म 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 निश्चित. ओंकार, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.